नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन ह्या उपक्रमांतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे सातारच्या प्रमोद कुलकर्णी लिखित कातरवेळ. ह्या कथेत एके ठिकाणी आपल्याला एक गाणं ऐकायला येतं. ते गायलं आहे श्रीयुत प्रमोद कुलकर्णी यांच्या पत्नी सौ कविता कुलकर्णी यांनी. तर सादर आहे कथा कातरवेळ. विजय ऑफिसमधून संध्याकाळी 7 वाजता घरी आला. त्याची बायको प्राजक्ता हिनं त्याला पाणी प्यायला दिलं. त्यानं सहज विचारलं, आज इतना सन्नाटा क्यों है? तिनं उत्तर दिलं, बाबा ज्येष्ठ नागरिक मंडळात गेलेत आणि आई देवळात कीर्तन ऐकण्यासाठी गेल्या आहेत. प्राजक्तानं दिलेला चहा पीत तो आराम खुर्चीत शांत विसावला. तेवढ्यात त्याची 7 वर्षांची मुलगी मुक्ता आली. बाबा खाऊ आणला? हो आणला, आईकडे दिला. ती चिमुरडी आईकडे गेली. प्राजक्ता विजयला सांगू लागली, आई बाबांची आताशा भांडणं वाढत चालली आहेत, त्यावर काही तोडगा काढावा लागणार. ती पुढे सांगू लागली, आपण काही दिवस कुसुमताईंकडे पाठवून देऊया बाबांना, म्हणजे थोडे दिवस त्यांना वेगळ्या वातावरणात राहता येईल. विजयला तिचे विचार पटले. त्यानं फोन करून कुसुमला सर्व कल्पना दिली. 2 दिवसांनी ती गाडी घेऊन आली. वडिलांशी इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या आणि सहज बाबांना विचारलं, काही दिवस तुम्ही माझ्या घरी येता का? कारण सुभाष म्हणजे माझा नवरा कंपनीच्या कामासाठी बाहेर गेलाय, तुम्हालाही जरा बदल होईल. आईनं ह्या म्हणण्याला दुजोरा दिला, जा घेऊन, तेवढीच डोक्याची कटकट कमी होईल. बाबा तयार झाले. सुनबाईंनी त्यांची बॅग भरून दिली. दुपारी 4 वाजता ती त्यांना घेऊन निघून गेली. कुसुम त्याच शहरात दुसरीकडे राहत होती. शाळा सुटल्यानंतर छकुली आली. तिनं आजोबांच्या खोलीत डोकावलं, ते नव्हते. आजी पण नव्हती. तिनं आईला विचारलं, आजोबा कुठे आहेत? आईनं उत्तर दिलं, ते कुसुम आत्याकडे गेलेत काही दिवस राहायला आणि आजी देवळात गेलीये. मुलीनं विचारलं, आजोबा कधी येणार? आईनं सांगितलं, येतील 10-15 दिवसांनी. थोड्या वेळात आजी आली. सुनेनं त्यांना विचारून चहा टाकला. त्या चहा पित असतानाच नातीनं विचारलं, तू का गं आजोबांबरोबर गेली नाहीस? आजी खमकी, तुझे आजोबा म्हणाले तू येऊ नकोस म्हणून मी नाही गेले. मुक्तानं रागानं विचारलं, तू आजोबांशी भांडत होतीस म्हणून आत्या येऊन त्यांना घेऊन गेली. अशाच गप्पा टप्पा चाललेल्या असताना विजय आला. बायकोनं त्याला चहा करून दिला. विजयनं विचारलं, कुसुमताई येऊन गेली ना?
मुक्ताने सांगितलं, कुसुम आत्या येऊन गेली आणि आजोबांना घेऊन गेली. या आजीमुळेच त्यांना जावं लागलं. बाबा, मी आजीशी कट्टी केली. आजोबा जर लवकर आले नाहीत ना तर मी आत्याकडे जाईन. सगळेजण हसायला लागले. आजी म्हणाली, बबडे ये ग माझ्याजवळ, माझ्यावर रुसू नकोस. तरी मुक्ता फुरंगटून आपल्या मैत्रिणीबरोबर खेळायला गेली. आजोबा शिवरामपंत आपल्या मुलीकडे नेहमी जात होते. त्यामुळे तिथे राहणारे आजूबाजूचे ज्येष्ठ नागरिक त्यांच्या परिचयाचे झाले होते. संध्याकाळी सगळेजण खाली पार्किंगमध्ये बाकड्यावर गमती जमती सांगत होते. शिवरामपंत तिकडे गेल्यावर तिकडे सर्वांच्या गप्पाटप्पा चालू झाल्या. रामरावांनी विचारलं, काय पंत, बरेच दिवसांनी आलात? काय करणार, सहचारिणीबरोबर सध्या नोकझोक चालू असल्यामुळं वाद वाढत गेला. मग मुलगी म्हणाली, बाबा काही दिवस तुम्ही माझ्या घरी या म्हणून मी आलो. ह्या उतार वयात सगळ्यांच्या घरात हाच प्रॉब्लेम आहे. चर्चा करता करता एकानं सांगितलं, यावर एक तोडगा आहे. माझं माझ्या बायकोबरोबर वाद वाढू लागला की मी तिच्या माहेरच्या लोकांची खुशामत करतो, मग गाडी रुळावर येते. त्यामुळं सध्या तरी आमच्या दोघांच्यात बेबनाव नाही. बाकीचे सर्वजण आश्चर्यचकित झाले आणि सर्वांना हा मार्ग पसंत पडला. दुसऱ्या दिवशी मुक्ता शाळेतून घरी आली. तिनं आईला सांगितलं, मला आजोबांशी बोलायचंय, मला फोन लावून दे. आईनं सांगितलं, तू आधी खाऊन घे, नंतर मी तुला फोन लावून देते. मुक्ताचं खाणं चालू असतानाच तिच्या आईनं कुसुमताईंना फोन लावला आणि विचारलं, बाबा आहेत का तिथे? हो आहेत. मग त्यांना फोन दे, मुक्ताला त्यांच्याशी बोलायचंय. आजोबांनी फोन हातात घेतला आणि म्हणाले, बोल बाबड्या. तोपर्यंत आईनं फोन मुक्ताकडे दिला होता. आजोबा तुम्ही कधी येणार आहात? खाऊ घेऊन या. मी लवकरच येईन. शाळेत दररोज जा, अभ्यास पण कर, आईला आणि आजीला त्रास देऊ नकोस. मी ठेवू का फोन आता? हो, बबडी उद्गारली. बरेच दिवस गेले. आजी पण बेचैन होत्या. एक दिवस त्यांनी कुसुमला फोन केला. इकडची तिकडची चौकशी करत होती, पण आजोबांविषयी काही बोलली नाही. कुसुमनं मिश्किलपणे विचारलं, ठेवू का फोन आता? आजी बोलली, बाकीची मंडळी कशी आहेत तुझ्या घरातली? ठीक आहेत, असं मोघम तिनं उत्तर दिलं. बरं आई, आता मी फोन ठेवते, हे यायची वेळ होईल. पण इकडे आजीची तगमग वाढत चालली होती आणि तिला जुनं मराठी गाणं आठवलं.
या कातर वेळी पाहिजेस तू जवळी, पाहिजेस तू जवळी या कातर वेळी पाहिजेस तू जवळी. ये बैस ये समीप अधरे हे नयन दीप. ये बैस ये समीप अधरे हे नयन दीप. दोन ज्योती एक दीप, दोन ज्योती एक दीप, मंद प्रभा मग पिवळी मग पिवळी पाहिजेस तू जवळी, पाहिजेस तू जवळी या कातर वेळी पाहिजेस तू जवळी, पाहिजेस तू जवळी.
आजींनी सुनेला सांगितलं, मी देवळात जाऊन येते. सावित्रीबाई देवळात गेल्यानंतर त्यांना कळलं आज कीर्तन नाही. त्यांच्या इतर मैत्रिणी कीर्तनाला आल्या होत्या. कीर्तन नसल्यामुळं सगळ्या जणी बाहेर गप्पा मारत बसल्या होत्या. एकीनं सावित्रीबाईंना विचारलं, आम्हाला असं कळलं की तुमचे पती रागावून मुलीकडे गेलेत म्हणून. तसं काही नाही, ते सहजच मुलीकडे गेलेत. थोडेफार वाद होते आमचे, परंतु तेच कारण असेल असं वाटत नाही. पण काहीतरी बिनसले असं वाटतं, कारण मी फोन केला तर त्यांनी समोरून काहीच रिस्पॉन्स दाखवला नाही. एकदम सगळ्याजणी म्हणाल्या, तुम्ही तिकडे जा, कारण या उतार वयात जास्त दुरावा चांगला नाही. सावित्रीबाईंनी उत्तर दिलं, मला तुमचा सल्ला पटला. काही वेळातच सावित्रीबाई घरी आल्या. संध्याकाळच्या वेळी सुनबाई दिवाबत्ती करत होती. मुलीला घेऊन शुभंकरोती म्हणत होती. तेवढ्यात आजी तिथं पोहोचल्या आणि सुन्नपणाने खुर्चीवर बसल्या. विजय सुद्धा तेव्हाच ऑफिसमधून आला. त्याच्या बायकोनं त्याला पाणी दिलं आणि चहा करून आणला. चहा पिता पिता विजय आजीला म्हणाला, काय गं आई, गुमसुम काय आहेस? तिनं काहीच उत्तर दिलं नाही आणि ती आत निघून गेली. विजयनं बायकोला विचारलं, काय ग, काय झालं? अहो, आज कीर्तनाला गेल्या होत्या, तिथल्या बायकांनी त्यांना बाबांच्या बद्दल विचारलं, त्यामुळे त्या शांत आहेत.
दुसऱ्या दिवशी आजोबांचा सुनेला फोन आला. त्यांनी सर्वांची चौकशी केली. सुनेनं विचारलं, तुम्ही कधी येणार आहात? कारण सासूबाई प्रचंड सुन्न झाल्या आहेत, त्या काही आता व्यवस्थित बोलत नाहीत. तुम्ही त्यांच्याशी बोला, त्यांना बरं वाटेल. मी त्यांना फोन देऊ का? आजोबा म्हणाले, नको, 2-4 दिवस जाऊ देत, मग मी आपणहून बोलेल. मी पुढच्या आठवड्यात कदाचित येईन, पण ते तिला सांगू नकोस. फोन ठेवतो. एके दिवशी मुक्ता हट्ट धरून बसली, आपण आत्याकडे जाऊया. तिचे बाबा बोलले, या शनिवारी सर्वजण कुसुमताईंकडे जाऊया. विजयनं कुसुमला फोन करून सांगितलं, आम्ही या शनिवारी सर्वजण तुझ्या घरी येत आहोत, परंतु बाबांना आपण सरप्राईज देऊया. कुसुमनं दुजोरा दिला. ठरल्याप्रमाणे सर्वजण शनिवारी कुसुमताईंकडे गेले. आजोबांना बघून बबडीनं आनंदानं मिठी मारली. आजोबा सुद्धा खुश झाले. ते बबडीशी बोलू लागले. कुसुमनं सर्वांना चहा पाणी केलं. तिनं सांगितलं, आपण आता थोड्या वेळात जेवायला बसूया. आजोबांना दिलेल्या रूममध्ये आजी गेली. ती काही बोलणार तोच आजोबांनी चूप राहण्यासाठी सांगितलं. ते म्हणाले, आपल्या घरी झालाय तो गोंधळ आता इथं नको. आजी नम्रतेनं सांगू लागली, इथून पुढे कुठल्याही गोष्टीचा आपण विपर्यास करावयाचा नाही. या बाबतीत दोघांचं एकमत झालं. दोघंही हसत हसत बाहेर आले. सर्वांच्या नजरा त्या दोघांकडे होत्या आणि त्या दोघांना चांगल्या मूडमध्ये बघून सर्वांनी निश्वास टाकला. 2 दिवस हसत खेळत कसे निघाले हे त्यांना कळलं नाही. सर्वांनी कुसुमताईंचा निरोप घेऊन आपल्या घरी आले. दिनक्रम नित्यपणे चालू होता. आजी आजोबा ठीक होते. एके दिवशी सकाळी विजय ऑफिसला जाण्याच्या तयारीत होता. तेवढ्यात आजी आजोबांचे खटके ऐकायला आले. विजय दरवाजा वाजवून आत गेला आणि जरा आवाज चढून बोलला, आता जर तुम्ही पुन्हा भांडण करायला लागलात तर तुम्हाला आम्ही ताईकडे पाठवू. हे ऐकून दोघंही चमकले. तिथून पुढे वादविवाद कमी झाले, परंतु अधूनमधून नोकझोक होत होती. आज आजी सकाळी उठल्या. त्यांचा मूड वेगळा होता. उठता क्षणी त्यांनी आजोबांना विचारलं, तुम्हाला तुमची बहीण क्षमा हिच्या मुलीच्या लग्नाची गोष्ट आठवते का? मी तुम्हाला त्यावेळी म्हटलं होतं की एवढा आहेर देऊ नका. तुम्ही माझं ऐकलं नाही आणि मी तुम्हाला एक पैठणी मागितली होती, पण तुम्ही मला दिली नाहीत. आजोबा उत्तर देते झाले, त्याचं आता काय आहे? आत्ताच आहे. तिनं आपला योग्य मानसन्मान केला नाही. अहो, तुमच्या बहिणीनं माझ्या सुनेला साडीसुद्धा दिली नाही, साधी विचारपूस सुद्धा केली नाही. इतकं आपल्याला नगण्य समजते. आजोबा विचारते झाले, त्याला बरीच वर्ष झाली, आता तो विषय काढून तू माझ्याशी कशाला भांडतेस? भांडत नाहीये, पण आठवण येते. त्यावेळी माझ्या मुलाची एवढी परिस्थिती नव्हती, परंतु तुमची बहीण श्रीमंतीच्या तोऱ्यात वागत होती. काय झालं ते कळलं ना? त्यात तुमच्या बहिणीच्या मुलीनं लग्न मोडलं आणि आता माहेरी आली आहे.
हा हिणवण्याचा प्रकार असतो असं तुला नाही वाटत? इति आजोबा. तेवढ्यात मुक्ता आत आली. तुम्हा दोघांना आईनं नाश्त्यासाठी बाहेर बोलवलंय. ते दोघे उठून बाहेर गेले. नाश्ता करून आजोबा सुनेला म्हणाले, मी माझ्या मित्राकडे जाऊन येतो. चालले, उत्तर देता येत नाही म्हणून पळवाट काढली. सुनबाई आणि मुक्ता दोघीही हसायला लागल्या. सुनबाई प्राजक्ताच्या लहान बहिणीचं लग्न बाहेरगावी होतं. प्राजक्ताच्या माहेरून आजोबांना आणि आजींना खास आमंत्रण होतं. विजयनं प्राजक्ताला विचारलं की आईबाबांना प्रवास झेपेल का? आपण त्या दोघांना विचारून बघूया. संध्याकाळी दिवे लागणीला आजी आजोबांना प्राजक्तानं विचारलं, माझ्या धाकट्या बहिणीचं लग्न आहे, तुम्हाला खास आमंत्रण आहे, तुम्ही येणार ना? आजींनी शंका विचारली, किती तासांचा प्रवास आहे? प्राजक्तानं शंकेचं निरसन केलं, आपण लग्नाच्या आदल्या दिवशी निघणार, साधारणतः 4 तासांचा प्रवास आहे, रस्ता चांगला आहे, आपली गाडी आहे आणि हे गाडी चालवणार आहेत, आपण थांबत थांबत जाऊ. आजोबा आजी दोघेही तयार झाले. सर्वांनी तयारी केली. विजयनं गाडी सर्व्हिसिंग करून पेट्रोल टाकी फुल भरून आणली. 2 दिवसांनी सर्वजण लग्नाला गेले. तिकडं आजोबांना त्यांच्या वयाची माणसं भेटली. त्या दिवशी रात्री जेवण झाल्यानंतर सर्व वयस्कर माणसं एका कोपऱ्यात गोळा करून बसले होते. आजींनी आजोबांना स्वेटर दिला. त्यांच्या गप्पा रंगलेल्या असताना आजोबांनी विषय काढला, तुमचे आणि तुमच्या पत्नीमध्ये वाद होतात का हो? सर्वांनी सांगितलं, कमी अधिक प्रमाणात होतात, परंतु प्रकरण बरंच पुढे जाऊन त्या विवादात जाण्याआधी काहीतरी कारण काढून पळून जातो. तेव्हा आजोबांनी त्यांना सुचवलं, तुम्ही तुमच्या बायकोच्या माहेरच्या व्यक्तीबद्दल खुशामत करा, बघा काय फरक पडतो ते. दुसऱ्या दिवशी लग्न 10:30 वाजता लागलं. जेवण उरकून साधारणतः 2 वाजता निघण्याआधी प्राजक्ताच्या वडिलांनी आणि आईंनी विजय, मुक्ता व प्राजक्ता यांना गिफ्ट दिलं. तसंच आजोबांना धोतर जोडी आणि कोटाचं कापड दिलं. आजींना काठापदराची भरजरी इरकली दिली. त्यांनी त्यांचा योग्य तो मान सन्मान केला. सर्वजण खुश झाले. ताबडतोब 2 वाजता सर्वजण निघून रात्री 8 वाजता घरी आले. रात्री झोपताना सर्वांनी कॉफी घेऊन निद्राधीन झाले. दुसरा दिवस कधी उजाडतो असं आजींना झालं. सकाळी सर्व हॉलमध्ये डायनिंग टेबलवर चहा पिताना आजींनी तोंड उघडलं. बघा बघा, माझ्या सुनेच्या माहेरातून आपल्या दोघांचा सन्मान केला. इथे संस्कार दिसतात. निश्चितच सुनेच्या आईवडिलांनी आपणाला चांगली वागणूक दिली हे कौतुकास्पद आहे, असं आजोबांनी प्रतिपादन केलं. पण इतर कोणाशी तुलना करू नये, स्वभावाला औषध नाही, आपण तरी काय बोलणार?
आजोबांनी आजीला विचारलं, हेच पालुपद लावणार असशील तर पुन्हा मी माझ्या मुलीकडे जातो. जा जा, खुशाल जा, परत येऊ नका. विजय, मला कुसुमकडे पोचतं कर, असं म्हणत आजोबा पुन्हा उठले आणि बाहेर मित्राकडे गेले. विजयनं सांगितलं, बाबा, पुढील महिन्यात कुसुमच्या मुलाची मुंज आहे, तेव्हा आपण जाणारच आहोत, तेव्हा त्यांच्याकडे तुम्ही राहा काही दिवस. कुसुम तिच्या नवऱ्याबरोबर रीतसर आमंत्रण देण्यासाठी आली. सर्वांना आमंत्रण देऊन संध्याकाळी परत गेली. विजय आपली बायको प्राजक्ता हिच्याशी बोलला, आईबाबांचे आता अति झालं, यातून काय मार्ग काढावा हे सुचत नाही. आपण इतर आजी आजोबा एकमेकांशी कसं वागतात याचा अभ्यास करूया. काही ज्येष्ठ लोकांना विचारून ठरवावं लागेल. दोघेही बरेच प्रयत्न करतात, परंतु त्यांना कोणत्याही प्रकारचा तोडगा सापडला नाहीये. आपण तरी आपल्या पुढील आयुष्याच्या दृष्टीनं खबरदारी घेऊया. प्राजक्ता म्हणाली, त्या दोघांना उखाळ्या पाखाळ्या काढण्यावाचून काहीच काम नाहीये. तरुणपणी काही समजुतीचे घोटाळे झाले, त्यामुळे ते आता त्यावर चर्चा करताना वादविवाद वाढत जातोय. पुढील महिन्यात सर्वजण ठरवल्याप्रमाणे कुसुमकडे मुंजीसाठी आले. मुंजीत बरेच नातेवाईक आले होते, त्यात ज्येष्ठ पण होते. सर्व कार्यक्रम उत्तम रीतीने पार पडला. सर्वांचा मानपान करण्यात आलं. 2-3 दिवस काही पाहुणे राहिले होते. त्यामध्ये दोन ज्येष्ठ जोडपी होती. विजय आणि प्राजक्तांनी त्यांच्याबरोबर त्यांचा कसा काय दिनक्रम चालतो याची चौकशी केली. त्या दोन जोडप्यांनी सांगितलं, आमच्यामध्ये पण तू तू मैं मैं होतं, पण एक ठराविक वाद विकोपाला जायला लागले की विषय बदलतो. विजय आणि प्राजक्ता यांनी ठरवलं की आपण घरी गेल्यानंतर आईवडिलांना समजावून सांगूया. 2-3 दिवसांनी सर्व कुटुंब परत घरी जायला निघताना विजयनं वडिलांना विचारलं, तुम्ही राहणार आहात ना? नाही, ते म्हणाले, आम्ही दोघंही तुझ्याबरोबर येणार. हो ना सावित्री? सावित्रीनं दुजोरा दिला. सर्वजण घरी आले. तिथून पुढे दोघांची भांडणं संपली आणि हेल्दी वातावरणात नित्यक्रम चालू होता. विजय आणि प्राजक्ता त्यांचं वागणं बघून अवाक झाले. एके दिवशी दोघांनीही आईवडिलांना विचारलं, तुमचं रणकंदन थांबलं की काय? हो, दोघांनी उत्तर दिलं. काय आहे की आमची आता कातर वेळ आहे, त्यामुळे दोघे असेपर्यंत संयमानं राहायचं ठरवलंय. आम्ही दोघांनी विचार केला की दोघांपैकी एक परलोकवासी झाला किंवा झाली तर दुसऱ्याचं आयुष्य वाळवंट होतं. म्हणून आम्ही ठरवलं की हे मृगजळ आहे, दोघं आहोत तोपर्यंत आनंदात राहायचं.
एके दिवशी विजय आणि प्राजक्ता या दोघांनी आईबाबांचा नेहमीप्रमाणे अगदी आनंदातला नित्यक्रम पाहून असं ठरवलं की आपल्या आजूबाजूचे लोक तसेच मित्रमंडळी व शहरातील पाहुणे यांना खास एखादा हॉल घेऊन उत्तम प्रकारे भोजनाचं आमंत्रण देऊया. सर्वांना काहीही कारण सांगायचं नाही, कारण ते उगाचच गिफ्ट आणतील. ही कल्पना त्यांनी आईवडिलांना सुद्धा सांगितली. त्यांना आवडली. प्राजक्तानं आईबाबांची मित्रमंडळी यांचे फोन नंबर घेतले व त्यांना फोन करून हॉलचा पत्ता तसंच दिवस व वेळ सांगितली. काही जणांनी कारण विचारलं तर कारण असं विशेष नाही, परंतु आईवडिलांच्या आठवणीसाठी ही आमच्या दृष्टीनं आमच्या पुढील आयुष्यासाठी एक साठवण आहे, असं त्यांनी सांगितलं. विजयनं आणि प्राजक्तानं उत्तम प्रकारे भोजन करणारे केटरर्स आमंत्रित केले आणि आई वडील आणि प्राजक्ता यांच्या पसंतीनं भोजनाचा मेनू ठरवला. बबडी तिथंच होती. ती म्हणाली, आईस्क्रीम पण ठेवूया. केटरर्सना माणसांचा अंदाज दिला व काही आगाऊ रक्कम सुद्धा दिली. ठरल्याप्रमाणे त्या दिवशी जेवढी लोकं बोलवली होती तेवढी आली. काहींनी आजी आजोबांना बुके दिला. स्टेजवर आजी आजोबा बसले होते. वेगवेगळे फोटो काढण्यात आले. आजींनी व आजोबांनी तरुणपणातील काही आठवणी सांगितल्या. भोजन बुफे पद्धतीनं ठेवण्यात आलं होतं, त्यामुळं कार्यक्रम पटकन आटोपला. विजय आणि प्राजक्तानं आलेल्या सर्व मंडळींचे आभार मानून त्यांना छोटी गिफ्ट पण दिली. आजी आजोबांनी छोट्या मुक्ताला सुंदर फ्रॉक दिला. तिलाही तो खूप आवडला. विजय आणि प्राजक्ताला भरभरून आशीर्वाद दिले. अशा प्रसन्न आणि खेळकर वातावरणात हा छोटासा कार्यक्रम पार पडला. खरं तर शिवरामपंत आणि सावित्रीबाई यांचा आदर्श सर्वच वृद्धांनी घेतला तर वादविवाद कमी होतील. ह्या कथेमध्ये जे जे उपाय वापरले त्याचा उपयोग सर्वांनी करून घ्यावा. साधारणतः बहुतेक सर्व घरांमध्ये अशा प्रकारचा संवाद कमी अधिक प्रमाणात होत असेल. पण खरं म्हटलं तर नवरा बायकोचं आयुष्य वृद्धापकाळातच मजेत जातं.